अमरावती लोकसभा निवडणुकीच्या वादात अजित पवारांची मध्यस्थी, आनंदराव अडसूळ आणि ajitpawar यांच्यात भेट. उपमुख्यमंत्री ajitpawar हे आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहेत. अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांच्या मुलाचा विवाह सोहळा आज अमरावती येथे होणार असून उपमुख्यमंत्री ajitpawar हे या विवाह सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. दरम्यान आज सकाळीच ajitpawar अमरावतीमध्ये दाखल झालेले आहेत. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी ajitpawar यांची भेट घेतली असून त्यांच्यात गेल्या 20 मिनिटांहून अधिक काळ चर्चा झाली आहे. त्यांच्या या चर्चेमुळे सध्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोघांमध्ये चर्चा झाली असल्याचं बोललं जात आहे. आनंदराव अडसूळ हे अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून त्यांनी या जागेवर आपला दावा केला आहे. यामुळे महायुतीमध्ये ही जागा नेमकी कोणाच्या वाट्याला जातं हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.